दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 25 मे 2025 सकाळची स्थिती. मागील 4 दिवसापासून उजनी धरण परिसरात तसेच भीमा खोऱ्यामध्ये आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात जो पाऊस सुरू आहे त्यामुळे उजनी धरण हे 6% वधारलेलं आहे. 4 दिवसापूर्वी हे धरण वजा 22.96% अशा स्थितीमध्ये होतं, तर ते आज 25 मे रोजी वजा 16.94% म्हणजे जवळपास 6% पाणी म्हणजे 3 TMC पाण्याची वाढ ही उजनी धरणामध्ये म्हणजे जलाशयामध्ये झालेली आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे आजही उजनी धरणावर 34 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. मागील पावसाळा हंगामापासून म्हणजे 2024च्या पावसाळा हंगामापासून ते 25 मे 2025पर्यंत उजनी जलाशयावर 755 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. याचबरोबर उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात आजूबाजूला सगळीकडेच पावसाची नोंद आहे. भिगवण असेल, पळसदेव असेल, याचबरोबर भीमा नदीच्या कडेला जो म्हणजे उजनी जलाशयाच्या कडेलाही अनेक ठिकाणी पाऊस झालेला आहे. याचबरोबर सीना कोळगाव धरण असेल किंवा अन्य परिसरातही पावसाची आज नोंद आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा जो आहे तो 54.58 TMC इतका झालेला आहे आणि मृतसाठ्यातील 9.08 TMC इतक्या पाण्याचा वापर आत्तापर्यंत झालेला आहे. धरणातून मुख्य कालव्यामध्ये 700 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे, तर भीमा सीना जोड कालव्यामध्ये 220 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. मागील 4 दिवसापासून उजनी धरण परिसरामध्ये चांगला पाऊस नोंदला जातोय, त्यामुळं उजनी धरण हे आता वधारतंय. 6% धरण हे वाढलेलं आहे. जर आपण 21 तारखेचा विचार केला तर 21 तारखेला धरण वजा 22.96% होतं आणि धरणातला एकूण पाणीसाठा हा 51.36 TMC होता. तर आज 25 मे रोजी धरणामध्ये 54.58 TMC इतकं म्हणजे जवळपास 3 TMCहून अधिक पाणी हे उजनी धरणामध्ये वाढलेलं आहे. आजचा पाऊस हा निरा खोऱ्यातही अनेक ठिकाणी नोंदला गेलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.